फक्त एवढंच आहे की तुमच्या टीममध्ये आम्हाला घ्या, रिझर्व्हमध्ये ठेवू नका म्हणजे झालं.
कोणाला आत ठेवायचं आणि कोणाला बाहेर ठेवायचं तुम्हालाच ठरवायचं आहे, त्यामुळे तुम्ही आम्हाला ठेवा म्हणजे झालं.
खासदार udayanraje bhosale फडणवीसांना म्हणाले की तुमच्या टीममध्ये मला घ्या, तर नंतर फडणवीस म्हणाले की तुम्ही टीमचे मालक आहात, त्यामुळे तुम्हीच आम्हाला टीममध्ये ठेवा म्हणजे झालं. भर सभेत फडणवीस आणि उदयनराजेंमध्ये कशी जुगलबंदी रंगली ते पहा.
येताना मगाशी बैलगाडीत बस बसल्यानंतर देवेंद्रजींनी जो कासरा पकडला, मी त्यांना एकच सांगितलं, हा बैलगाडीचा कासरा आहे, इथून सुरुवात आहे. भविष्यकाळात तुम्हाला त्या राज्याचा कासरा हाती घ्यायला लागणार आहे. ही अशी सगळ्यांची मनापासून इच्छा आहे. पहिली जी रणजी ट्रॉफीची मॅच असेल त्याचं कॅप्टन म्हणून, त्या टीमचं कॅप्टन म्हणून आपण या ठिकाणी यावं आणि इथं तुम-, तुमच्या अध्यक्षतेखाली ती मॅच व्हावी. आम्ही किती केलं तरी सर्व तुमचे मित्रमंडळी आहोत. फक्त एवढंच आहे की तुमच्या टीममध्ये आम्हाला घ्या, रिझर्व्हमध्ये ठेवू नका म्हणजे झालं. ते मी तुम्हाला सांगतो कोणाला रिझर्व्हमध्ये ठेवायचं आणि कोणाला घ्यायचं. आता सगळे माझ्या, माझ्याकडे असे बारकाने बघतात आहे, पण ह्यांच्या मला माहीत आहे की हे बोललो जरी असलं तरी हे सगळे सगळे तज्ज्ञ आहेत, हे मला रिझर्व्हमध्ये ठेवतील आणि ह्यांना पहिलं टीममध्ये घ्या, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
आमचे उदयन महाराज बोलत होते आणि बोलता बोलता ते असं म्हणाले की बाबा ही रणजीची टीम आहे आणि मला बाहेर ठेवू नका. महाराज, ही रणजीची टीम नाही, ही I P एलची टीम आहे आणि I P एलच्या टीमचे मालक तुम्हीच आहे. त्याच्यामुळे कोणाला आत ठेवायचं आणि कोणाला बाहेर ठेवायचं तुम्हालाच ठरवायचं आहे, त्यामुळे तुम्ही आम्हाला ठेवा म्हणजे झालं. पण बोलता बोलता चुकून महाराज शेवटी महाविकास आघाडी म्हणून गेले. आता आमचे मीडियावाले तेवढंच पकडतील. म्हणजे वीस मिनिटं महाराजांनी जे काही सांगितलं त्याच्यावर शेवटचे दोन मिनिटं जे बोलले तेच पकडतील. त्यामुळे त्यांच्या वतीने आत्ताच सांगतो, ते महाविकास आघाडी नाही, ती महायुतीच, हे लक्षात ठेवायचं आहे.
तर फडणवीसांनी राज्याचा कारभार हातात घ्यावा असं बोलत udayanraje bhosale यांनी अप्रत्यक्षपणे मुख्यमंत्री पदाबाबतच भाष्य केलं. टीमचा कॅप्टन व्हा पण आम्हाला घ्या. उदयनराजेंच्या या वक्तव्याचा अर्थ थेट सातारा लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारीशी जोडला जातोय. आम्हाला राखीव ठेवू नका असं हसत हसत उदयनराजे म्हणाले असले तरी आता उदयनराजे साताऱ्यातून लढण्यासाठी आग्रही आहेत का अशी चर्चा रंगली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा सातारा लोकसभा मतदारसंघावरून महायुतीमध्ये चर्चा सुरू झाली आहे. उदयनराजे असं का बोलले? फडणवीस त्यानंतर उत्तर देताना वेगळंच काहीतरी बोलले. याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.